नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जिल्हा परिषद निवडणूक पार्श्वभूमीवर इंग्लिश दारूचा नजराणा, कोल्हापुरात येणारा सव्वा कोटीचा माल जप्त. अणुस्कुरा तालुका शाहूवाडी येथे राजापूर मलकापूर मार्गावर गोवा बनावटीचे विदेशी मद्य बेकायदेशीररित्या घेऊन जाणाऱ्या ट्रक एम एच वीस ई जी तेरा दहावर कारवाई करत तो ताब्यात घेण्यात आला. त्यातील एक कोटी तीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचा विदेशी मद्यसाठा, वाहन व इतर साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी संशयित रामजीवन वीर धाराम बिश्रोई वय सव्वीस राहणार बाडमेर राजस्थान याला अटक करण्यात आली. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या जिल्हा भरारी पथक क्रमांक एक ने ही कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या आदर्श आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर बुधवारी दिनांक एकवीस रोजी रात्री खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर अणुस्कुरा राजापूर मलकापूर मार्गावरील अणुस्कुरा फाटा येथील एका हॉटेलवर पाळत ठेवण्यात आली होती. पहाटे साडेपाचच्या सुमारास सहा चाकी ट्रक संशयास्पदरित्या आढळून आला. त्याची तपासणी केली असता कंटेनरमध्ये गोवा राज्यात निर्मित विदेशी मद्याचा मोठा साठा आढळून आला. तो ताब्यात घेण्यात आला. यामध्ये एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या सोळाशे बॉक्समधील शहात्तर हजार आठशे सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या. त्याची किंमत एक कोटी पंधरा लाख वीस हजार रुपये आहे. यासह ट्रक व मोबाईल असा एकूण पंधरा लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत एक कोटी तीस लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे. जिल्हा अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क स्नेहलता नरवणे व उपाधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली भरारी पथकाने ही कारवाई केली. पुढील तपास दुय्यम निरीक्षक अजय वाघमारे करत आहेत. मरळी तालुका पन्हाळा येथे बेकायदेशीर विदेशी मद्याची वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर कारवाई करत तीन लाख सहासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये वाहन चालक विशाल मदन कणसे वय तेहतीस राहणार घर नंबर नऊशे चाळीस सी वॉर्ड उमा टॉकीजजवळ कोल्हापूर याला ताब्यात घेण्यात आलं. निवडणुका शांततेत पार पडण्यासाठी व अवैध व्यवसायाचे उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कडक कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने जिल्ह्यात अवैध धंद्यांविरोधात धडक कारवाई सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी त्यांच्या अधिकारी व अंमलदारांना विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार बुधवारी दिनांक एकवीस रोजी पोलीस अंमलदार अनिकेत मोरे यांना टेम्पोमधून एक व्यक्ती बेकायदेशीररित्या विदेशी दारू विक्रीसाठी वाहतूक करणार असल्याची माहिती मिळाली.
पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या नेतृत्वाखालील पथक तयार करून मरळी येथील ओढ्याच्या पुलावर सापळा रचून वाहन तपासणी सुरू केली. त्यावेळी पांढऱ्या रंगाच्या टेम्पोत एम एच शून्य नऊ ई एल एकोणतीस पंच्याऐंशी देशी मद्याचे बॉक्स आढळले. याबाबत वाहनचालक विशाल कनसे याच्याकडे कसून चौकशी केली असता टेम्पो मालक सम्राट माने राहणार शिवाजी पेठ याच्या सांगण्यावरून बेकायदेशीर मद्य वाहतूक करत असल्याची कबुली दिली. वाहन चालकाकडे याबाबत कोणताही परवाना नसल्याने त्याला ताब्यात घेण्यात आलं. या कारवाईत एक लाख एक्क्याण्णव हजार तीनशे पंचवीस रुपये किमतीची विदेशी दारू व वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला टेम्पो असा एकूण तीन लाख सहासष्ट हजार तीनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही संशयितांविरोधात कळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.